पुणे. आगामी शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट 3ने मोठी कारवाई करत खुनाच्या प्रयत्नासारख्या गंभीर गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपीस अटक केली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार किशोर शिंदे, पुरुषोत्तम गुनला आणि योगेश झेंडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे सागर दत्तात्रय सोनलकर, वय 25 वर्षे, हा इसम अवैधरित्या शस्त्र बाळगत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने सिंहगड रोड व नांदेड सिटी पोलीस स्टेशन हद्दीत सापळा रचून प्रयाग सिटी, वडगाव बुद्रुक परिसरातून आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले आले. आरोपीकडून तीन गावठी पिस्तॉल आणि 12 जिवंत काडतूस जप्त करण्यात आले असून पुढील कायदेशीर कारवाईसाठी त्यास नांदेड सिटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश संखे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ शिंदे व त्यांच्या पथकाने ही कामगिरी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे.